हाय, हॅलो, नमस्ते. मी कल्पना, Kalpanas Recipeमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजची आपली ऑर्डर बर्थडे पार्टीची आहे. यामध्ये आपल्याला garlic राइस बनवायचा आहे आणि पावभाजी. पावभाजी जी आहे तीस पस्तीस जणांची आहे आणि वीस ते पंचवीस जणांचा आपल्याला राईस बनवायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीत इथे मी बनवलेला आहे. पावभाजीची रेसिपी खूप वेळा तुम्हाला दाखवली पण आहे आणि अपलोड पण केलेली आहे यूट्यूब चॅनलवरती. तर आज garlic राइस कसा बनवायचा आहे तो अगदी सोप्या पद्धतीत इथे मी दाखवलेला आहे. यासाठी आपल्याला काय पूर्वतयारी करायला लागते. यामध्ये भरपूर सारा लसूण पाहिजे. garlic राइस बोलल्यानंतर लसूण हा आलाच पाहिजे. इथे ते अर्धा ते पावणा किलो मी लसूण सोलून बारीक क्रश करून घेतलेला आहे. पंचवीस प्लेटसाठी इथे मी अडीच किलो तांदूळ एक ते दोन तास भिजत ठेवून चांगला शिजवून घेतलेला आहे आणि शिजवून थंड करून घ्यायचे आपल्याला,
हे कोण आहेत? बालमजूर. हे मम्मीचे हेल्पर आहे ना मम्मी?
हो,
काय हा बोलते हेल्परला हा बोल.
सगळे सगळे ते हेल्पर नाही आहेत, आपले घरातलेच माणसं आहेत, सगळे हेल्प करतात.
तो अर्धा कोरियन ड्रामा आहे आमचा. आणि इथे आता बर्न्ट झालेला आहे आपला गार्लिक.
अजून जरा होऊन द्यायचं आहे.
ओके.
हां, हा थोडासा अजून व्हाईट दिसतोय, थोडासा चांगला लालसर होऊन द्यायचा आहे, कारण गरम जेव्हा राईस असतो तर तेव्हा तो तुटला जातो.
डन.
यासाठी अगोदरच शिजवून तो थंड करून घ्यायचा. रेसिपी तुम्ही लास्टपर्यंत बघा, कारण यामध्ये काही छोटे छोटे मी टिप्स सांगितले आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. इथे तुम्ही बघू शकता राईस आपण फ्राय करायचा आहे, पण त्या अगोदर लसूण चांगला फ्राय करून घेतलेला आहे, लालसर चांगला केलेला आहे, कारण तो राईसमध्ये गेल्यानंतर थोडासा क्रिस्पी लागेल, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि हा राईस आपल्याला तूप आणि बटरमध्येच बनवायचा आहे. तर तुम्ही बटरचा वापर नुसता केला तरी चालेल. या राईसमध्ये आपल्याला भाज्यांचा जास्त वापर करायचा नाहीये. इथे मी बीन्स, कॉर्न आणि ओल्या कांद्याची पात जी आहे त्याचा सफेद भाग पण घेतलेला आहे आणि हिरवा भाग तर आपल्याला घ्यायचाच आहे. ते तर बघू शकता. तिखट मिरची जी आहे ते अगदी थोडीशी वापरलेली आहे. सगळं परतून घ्यायचं आहे, कॉर्न टाकायचे आहेत आणि कॉर्न पण चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. जास्त कॉर्न शिजवायचे नाहीये, कारण थोडासा भाज्यांचा क्रंची पण आपल्याला यामध्ये लागला पाहिजे. तर कोथिंबीर, कांद्याचे पात, कॉर्न, त्यानंतर बीन्स, लसूण आणि मिरची हे सगळं परतून घेतल्यानंतर इथे राईस टाकलेला आहे. इथे पाच ते सहा प्लेट हा राईस बनवायचा आपल्याला. लसूण जेव्हा फ्राय करून घेतले ते उरलेल्या तुपामध्ये आणि बटरमध्येच आपल्याला हा राईस बनवायचा आहे. हा मी एक घाणा करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला सहा ते सात प्लेट होणार आहे. तर व्यवस्थित छान परतून झाल्यानंतर इथे मी हॉटपॉटमध्ये आपला हा राईस काढून घेणार आहे. तुम्ही पाहिलं असेल यामध्ये तिखटचं प्रमाण मी अगदी कमी ठेवलेलं आहे, कारण बर्थडे पार्टी होती तर लहान मुलांसाठी हा राईस मी बनवत होते.
तर मिरचीचं प्रमाण तर अगदी थोडंच आहे. या राईसमध्ये तुम्हाला बघायला भेटेल का लसूण आणि बटरचा जास्त वापर केलेला आहे आणि हा बटरी फ्लेवरचा राईस तुम्हाला खायला भेटेल. जर माझ्या पद्धतीने बनवला तर नक्की तुमचा राईस खूप छान टेस्टी होणार आहे. इथं तुमच्या लक्षात आलं असेल का आपण ह्या भातामध्ये अतिशय कमी प्रमाणात भाज्यांचा वापर केलेला आहे. जरी भाज्या आपण कमी वापरल्या ना तरी खायला खूप टेस्टी राईस होतो हा. तुम्ही बघू शकता, बघताच खावासा वाटतो आणि खरोखर तुम्हाला सांगते खूप सुंदर राईस झाला होता. आणि इथे मी एक घाणा काढून घेतल्यानंतर दुसऱ्या घाण्याचा मी तयारी केलेली आहे आणि आपल्याला वीस ते पंचवीस प्लेट करायचा होता राईस, म्हणून मी अडीच किलो तांदूळ घेतलेला होता आणि तो भिजून शिजवला. मगाशीच मी असं सांगितलेलं आहे तुम्हाला, जर तुम्हाला कमी प्रमाणात करायचा असेल पाच ते सहा लोकांसाठी तुम्ही जर हा राईस बनवला तर अर्धा किलो आपल्याला बस होतो. तर फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा का या राईसमध्ये लसूण आणि बटरचा जास्तीत जास्त वापर करायचा. बटर तुम्ही कमी केला तरी चालेल, पण लसणाचा फ्लेवर हा चांगला उभारून आला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपला राईस पूर्ण झालेला आहे. ऑर्डर पण आपण पूर्णपणे व्यवस्थित टायमावरती दिलेली आहे. त्यांचा रिव्ह्यू पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा, कारण तुमच्या कमेंटचे मी खूप आतुरतेने वाट पाहत असते. तुम्ही रेसिपी बघता त्याबद्दल thank you.